नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक 15 एप्रिल 2024चे दुपारनंतरचे अपडेट झालेले सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर काही बाजार समित्यांमध्ये सोयाबीनच्या भावामध्ये बऱ्यापैकी सुधारणा झाली आहे, तर बाकीच्या सर्व बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे भाव अजूनही स्थिर आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि सोयाबीनचे रोजचे भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून सोयाबीनचे रोजचे भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक भाव मिळाला आहे. बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली 4000 क्विंटलची, किमान दर आहे 4285 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4745 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4320 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली 6229 क्विंटलची, किमान दर आहे 4550 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4690 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4620 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली 1954 क्विंटलची, किमान दर आहे 4100 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4680 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4485 रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.